बिग बॉसचा न्यू प्रोमो आलेला आहे मित्रांनो आणि की नाही इथं रुचिता की नाही त्याच्या पूर्ण ग्रुप विरुद्ध झालेली आहे. चला, नेमकं काय झालं या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. बिग बॉसनं कॅप्टन्सीसाठी एक टास्क ठेवला होता, शेणाचा किंवा मेणाचा दार कोण उघडणार, हे असं एक टास्कचं नाव होतं. आणि की नाही इथं की नाही जे रुचिताची जी गँग होती, म्हणजे त्याचे जेवढे मेंबर होते, फ्रेंड्स वगैरे, हे सर्व मिळून की नाही रुचिताला टार्गेट केले आणि रुचिताला की नाही हे कॅप्टन्सीच्यामध्ये त्याला बाहेर केलेत. आणि तर रुचिता रुचिताचं की नाही जे एवढं राग होतं ना, ते सर्व मेंबरला सांग सांगू लागले की मला तुमच्या हे तुमच्याशी अपेक्षा नव्हती, कारण तुम्ही मला मिळून सर्व हे कॅप्टन्सीच्या बाहेर फेकालेत ना, मला काय हरकत नाही, इथून आपले सर्वांचे संबंध संपले, असं रुचिताने की नाही सर्व गँग मेंबरला सांगितले. आणि इथं सर्वात पहिले रुचिताने मग टार्गेट बी केले आणि तन्वीला की नाही कॅप्टन्सीच्या टास्कमधून बाहेर बी केले. आता काय तर दोघींचा ग्रुप जे बनला होता ना मित्रांनो, ते ग्रुपमध्ये तर यांच्या की नाही आता दरार आली आणि यांच्यामध्ये आता पुढून चढून भांडणं नक्की होणार, कारण की नाही रुचिताला सर्व मिळून टार्गेट केले आणि रुचिताला की नाही म्हणजे त्याला कॅप्टन्सीच्या मध्ये त्याला भाग घेऊ दिले नाही, त्याला पहिलेही बाहेर करून टाकले. मग रुचिताचा पूर्णपणे राग फुटला आणि ते की नाही सर्वांना म्हणजे खूप प्रमाणे भडकू लागले आणि त्यांना सांगू लागले की मला तुमच्याशी हे अपेक्षा नव्हती, तुम्ही माझ्या एवढं जवळचे झाले होय आणि तुम्ही मला की नाही एवढा लांब केला ना, आता मी ह्याचं जे की नाही वेळ आल्यानंतर तुमच्या सम समजाशी की नाही मी बरोबर हिसाब करणार, असं रुचिताने म्हटले. तुम्हाला काय वाटते मित्रांनो, जे रुचिताने जे केले ना ते बरोबर आहे या नाही, तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. अशा व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.